Yes, welcome.
हे जे आम्ही लावलंय ते आम्हालाच बघवत नाही, त्याच्यामुळे आता मी ते आधी काढतो आणि मग vlog shoot करतो.
Yes, व्लॉग सुरू करतो. आणि क्षितिजाने हे उलटं लावलं होतं असं आम्हाला नंतर कळलं, पण
आमच्या प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही, आणि हे शेवटचे दोन उरले होते I patches, पूर्ण तो डब्बा संपला. सो अख्खा डबा मी असं चुकीचा लावला होता.
येस, पण मी आता खूप दिवसांनी आलेलो आहे घरी.
एक महिन्यानी.
एक महिन्यांनी. आणि आता आम्ही चाललेलो आहोत प्रीमियरला, गाडी नंबर 1760च्या. त्याच्यासाठी आम्ही रेडी होतो आहे, त्यामुळे हे लावलं होतं. घाबरू नका, आम्ही असंच काही स्वतःवर एक्सपेरिमेंट करत नाही. सो आहे, आता मजा येणार आहे तुम्हाला आम्हाला रेडी होताना बघताना. आणि सगळं असं फ्लिप होतं का हे पटकन?
नाही, हे पोर्ट्रेट आहे ना, ह्याच्यात होत नाही.
असं नाही होत का?
नाही, ह्याच्यात होत.
अच्छा, मग हे बघा, हे माझे मेकअप आर्टिस्ट आहेत, थोडे वयस्कर आहेत. आणि ही क्षितिजाची मेकअप आर्टिस्ट आहे, म्हणजे तिची मैत्रीण पण आहे. आणि हे माझे मेकअप आर्टिस्टच आहेत.
आणि आम्ही त्यांचे आर्टिस्ट आहोत.
हो, आर्टिस्ट आहोत. आज त्यांनी माझे कॉस्ट्युम, आमच्या दोघांचे पण कॉस्ट्युम केलेले आहेत आज पण. हां, तुम्हीच बोला ना मग येऊन.
आज पण.
आज पण.
तर आपण भेटत राहू. मेकअप, आता मेकअपला भेटू ना.
मेकअपला भेटू. आणि त्याच्या आधी महत्त्वाचं सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे प्रीमियर आणि आज आम्ही प्रीमियरचा व्लॉग शूट करतोय, सो स्टे ट्यून.
वा, शेवटी जे इंट्रोडक्शन दिलंय, वा. येस, क्षितिजाचा मेकअप सुरू झालेला आहे.
अर्धा झालेला आहे, अर्धा बाकी आहे. आणि आजच्या मेकअपचं इन्स्पिरेशन मंजूने दादांकडून घेतलेलं आहे.
हो.
दादा बघतील ब्लॉग तर कमेंट करतील.
तर इन्स्पिरेशन, अरे चांगली गोष्ट आहे, म्हणजे तू त्यांच्याकडनं इन्स्पायर होऊन असं की ठरवलं की मी पण त्यांच्यासारखा छान मेकअप करणार असं.
येस,
हो, मी त्यांच्याकडून,
पाठच दाखवली तिने, पाठ केली तिने.
मी खूप साऱ्या गोष्टी शिकले त्यांच्याकडून, छोट्या छोट्या गोष्टी मला सांगत असतात, कारण त्यांना जास्त एक्सपिरियन्स आहे ना माझ्यापेक्षा.
गाणं गात आहेत बाहेर आता ते.
ती आता नेक्स्ट फुटेजमध्ये दिसतीलच प्रथमेशचा मेकअप करताना.
क्षितिजाचा हा लुक बघून दादांचं काहीतरी म्हणणं आहे. दादा बोलो, क्या लग रहा है? अलग
ये आज का एंटायर बहुत अच्छा लगा.
एंटायर ना?
एंटायर.
एंटायर. ओ सही बोली तो भी आप गलत ही बोल रहे हो.
हाँ, एंटायर.
अरे चलो, बाय बाय करो.
बाय.
तुझा एंटायर चांगला वाटतोय.
Thank you. त्यांना बाय, त्यांनी बरं स्वतःहून बाय केलं, नाही तर सबस्क्रायबर्स बाय करतील. <laughs> बाय बाय झालं, पुढे बघायचंच नाही आहे व्लॉग. प्रथमेशची आज जरा वेगळी हेअरस्टाईल सुरू आहे. दादा, आज ही हेअरस्टाईल कशी काय सुचली तुम्हाला?
करते करते हो गई तो मैं बोला इसको ही कंटिन्यू कर.
<laughs>
बाहेर निकला.
नहीं नहीं, ये मैंने सीखा है, एक नया हेयर स्टाइल है, इसको नाम मैं दूंगा, अपन थोड़ा टाइम है.
म्हणजे बघा. ओके, ठीक आहे, बघूया.
याला नावं लोक ठेवतील, म्हणजे या हेअरस्टाईलला नाव दे.
<laughs> कमेंट्समध्ये नावं द्या, म्हणजे नावं कसं वाटतंय ते सांगा.
दादा का स्पेशल हेअरस्टाईल.
तर हा माझा, ओके, काय बोलायचं इथून सुरुवात आहे, पण हा माझा लुक आता तुम्हाला दिसतोय का? म्हणजे नंतर दिसेलच आम्ही असे उभे राहिल्यावर वगैरे. पण आता मस्त मंजूने तयार केलं आणि आज नेहमीपेक्षा मेकअप जरा काय म्हणतो म्हणाला, बेस वगैरे एकदम थोडे सटल केलेलं आहे, लाऊड नाही आहे.
सटल केलंय.
लाऊड असं ॲज सच करायला जात नाही, पण तो होतो कधी कधी. तर आज मस्त वाटतो आणि कसं वाटतंय कमेंट्स करा. आज तुम्हाला प्रत्येक क्लिपनंतर आम्ही विचारणार आहोत कमेंट्स करा म्हणून. आणि येस, मंजूचा पण आउटफिट खूप असा क्यूट वाटतोय, छान वाटतोय. आणि चलो आता बघूयात तिथे कोण कोण भेटते आपल्याला प्रीमियरला. क्रिश येतोय, सो क्रिश भेटणार आहे आणि त्या व्यतिरिक्त बरेच लोक आहेत. आणि आता उरलेलं
हास्य जत्रेची अर्धी, म्हणजे जे हास्य जत्रेचे फॅन्स आहेत, जे फॉलो करतात, तर मी आहे त्यातली.
अर्धी पूर्ण.
तो सस्पेन्स आहे ना मूवीमध्ये, ते बॅगेमध्ये काय आहे आणि नक्की बॅग गेली कुठे, त्याच्यासाठी.
हो, येस. आणि इथे सामान आहे मंजूचं, बरीचशी झाडं दिसतात तुम्हाला. कोणीतरी
झाडं तर प्रत्येक ब्लॉगमध्ये दाखवतच असते.
मस्त मोठी कमेंट केली की झाडांविषयी वेगळा व्लॉग करा, तर येस करेन. म्हणजे साधारण एक अर्धा तासाचा व्लॉग वगैरे होईल इतकी झाडं आहेत.
बाल्कनीत तर तुम्ही बघितलंच नसेल अजून, एवढी झाडं आहेत.
नाही दाखवलं होतं लास्ट टाईम, पण येस थांबा दाखवते. बाल्कनीमध्ये ही प्रचंड झाडं आहेत, आता कमी पडायला लागलं आहे सगळं, सो कदाचित म्हणून ती इंडोर झाडं आता जास्त लावली आहेत. सो बघूयात अजून काय काय लावता येतं. सो ही क्यूट गोष्ट लाईट लावल्यावर बघा कशी वाटते. Wow, nice. प्रतिजा दादाने येऊन मला एक सजेशन दिलं, ये कली है, ये कली के बारे में बोलो. तर ॲक्च्युली डिटेलिंग बघा, प्राजक्ताच्या फुलाची जी छोटी कळी आहे आणि हे सगळं क्लेचं आहे, मातीने बनवलेलं आहे, पण ते इतकं मस्त मोल्ड केलं आहे. आणि मलासुद्धा मी पहिल्यांदा बघितलेलं हे, त्याच्यावरून कळलं हे किती मस्त डिटेलिंग केलं आहे. आणि खरंच बघा फुलं किती रिअल वाटत आहेत. येस, हो, हा आहे प्रथमेशचा लुक. शूज येणार आहेत तिकडे, आता सॉक्स असले तरी. आणि इकडे आमचा हिरो रेडी झालेला आहे प्रीमियरसाठी.
येस, आज हेअरस्टाईल थोडी वेगळी आहे.
तर आता आम्ही तयारी करून निघालो आहोत.
येस.
प्रीमियरच्या दिशेने आम्ही प्रस्थान करत आहोत.
येस.
आणि समोर आमचे आहेत मेकअप दादा आणि गणेश दादा.
येस.
येस येस.
त्यांना प्रथमेश दाखवू इच्छित नाही <laughs> म्हणून एवढा वेळ आम्ही फक्त काय बॅकग्राऊंड म्युझिक देतोय व्हॉइसवर.
हो, पण ऍक्च्युली इथे आम्ही दिसतोय का मला शंका आहे.
नाही नाही, दादांना काहीतरी बोलायचंय.
नहीं
दादा.
प्लीज प्लीज, दादांना काहीतरी बोलायचंय.
नो, नहीं
दादा.
हा दादा
येस,
बाय म्हणतायत.
नहीं, बाय नहीं, हाय.
दिख रहे ना?
हाँ दिख रहे, सीट पहले दिख रही है, मैं बाद में दिख रहा हूँ.
हाय.
हाँ दिख रहा हूँ, डॉली शॉट लिया है.
येस, हे यांची कॉमेडी. चला बाय.
माझा प्रीमियर नाही.
हॅलो,
हाय, माझा प्रीमियर नाही, ज्याचा आहे त्याला शूट करा.
तो कुठे आहे?
तिकडे ते बाकी
विंटेज थीम, थीम काय आहे?
हा,
थीम काय नक्की?
थीम काहीच नाही, जस्ट असं नॉर्मल. म्हणजे आपण जरी थीम वाईज येतो ना, तर यावेळी आपल्याला जसं पाहिजे.
अरे आलास, ये ये परशुराम.
हॅलो परशुराम, परशुराम.
ते
हे तुझा ब्लॉग कोणत्या ह्याचे शूट करायचा आहे?
ए इथे
पहिल्यांदा एवढ्या टायमावर आले ना, कोणीच नाही अजून.
हा तेच मी आता गाडीतून तेच बोलत होती की पहिल्यांदा आपण सगळ्यांनी सगळे ऑन टाइम आहेत सगळे.
सगळे म्हणजे फक्त आमची टीम, बाकी कोण नाही आले. पोस्टर आहे पिक्चरचा, ऍक्टर.
आज आज हाय, कशी आहेस?
कुठे आहे?
मी नावाने ओळखतो तुम्हाला. येस. मी त्याला सांगत असतो, मी त्याला दाखवतो खूप मजा.
आणि खरी गोष्ट
मी त्याला बोललो कमाल.
अरे, we know each other.
You shot the film, no?
I shot the film. You come to see it?
Yeah.
Oh, great, great. Watch it, watch it. मैंने हम लोग रजत कपूर, मैं रजत कपूर के ऊपर
तर अशा तऱ्हेने आम्ही पहिल्यांदाच वेळेच्या 1 तास आधी पोहोचलो होतो. म्हणजे आयडियली 7चाच प्रीमियर होता, पण साधारण 1 तासानंतर तो सुरू होतो. 1 तास सेलिब्रिटीज येतात, मग रेड कार्पेट, फोटोशूट, बाईट्स ह्या सगळ्या बेसिक गोष्टी होत असतात. सो तुम्हाला या व्लॉगमध्ये बरेच सेलिब्रिटीज दिसतील, तुमचे फेवरेट कलाकार दिसतील. तर तुम्ही कोणाकोणाला या व्लॉगमध्ये स्पॉट केलं आहे, किती सेलिब्रिटीज तुम्ही स्पॉट करू शकलायत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला थोडीशी खराब दिसू शकेल, कारण ज्याला जसं जमत होतं त्याने तसं तसं शूट केलं आणि मग सगळे फुटेजेस ते व्हॉट्सअपवर आलेत, काही डॉक्युमेंट फॉर्मॅटमध्ये, काही HDमध्ये किंवा काही असेचसुद्धा आलेत. त्याच्यामुळे जसं जमेल तसे ते व्लॉग्समध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आवडून घ्या, गोड मानून घ्या. आणि चित्रपट आम्ही पाहिला आहे. प्रीमियर खूपच धमाल होता. सगळ्या कलाकारांना चित्रपट फार आवडला. खूप छान छान रिव्ह्यूज येत आहेत गाडी नंबर 1760चे. यूट्यूबवर तुम्ही बघूच शकाल आणि जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. तुम्हाला प्रचंड आवडेल याची खात्री मला आहेच, कारण सस्पेन्स, थ्रिलर आणि चित्रपट एकूणच कसा आहे याविषयीचा व्हिडिओ आधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तोही तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला एक आयडिया येईल की चित्रपटामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे. आणि येस, इथे सगळे सेलिब्रिटीज आहेत आणि गप्पा टप्पा सुरू आहेतच. फार गर्दी असल्यामुळे आम्ही काउंटरजवळ. हॅलो, प्रथमेशच्या प्रीमियरला आलो आहोत आणि जागा ठेवली त्याच्यासाठी, जिथे काय ठेवलं आपण, बॅग ठेवली. येतोय तो, फोटोज देतोय आणि बाकी सगळे आलेत.
Prathamesh Parab.
बरं, ठीक आहे. आणि thank you so much, तुम्ही सगळे इथे आलात. तुम्ही इकडे आहात म्हणजे तुम्ही आमच्या खूप जवळ आहात, आमच्या खूप मनाच्या खूप जवळ आहात आणि you guys are very special for us. आमच्या सगळ्यांसाठी खूप स्पेशल दिवस आहे आणि आम्ही तुमच्याबरोबर हे शेअर करू इच्छितो. So thank you so much for coming. Love you all.
कसा वाटला?
माझ्यासाठी प्रथमेशची जी दगडूश इमेज आहे ती खूप ब्रेक झालेली आहे. म्हणजे ती आहेच एक मनाच्या कोपऱ्यात, पण आता बाजूला अभिने वेगळी जागा केली. तू बोल.
तुला कसा वाटला?
हसून हसून मी पोट दुखायला लागलं माझं आता.
आणि बाहेर जायचे प्रयत्न.
प्लॉट पासून स्क्रीन प्ले पासून सगळं
त्याला पर्सनली पण आवडली होती, म्हणजे जनरली चांगली त्याची रेसिपी ठीक आहे. आणि कुठली त्याला स्वतः केलं मला टाइमपास नंतर वेगळा झाला. तसं ते टाइमपास होतं ना सगळीकडे, एक एक दोन ते थोडं वेगळं आणि सगळ्यांची म्हणजे परफॉर्मन्स सगळ्यांचे
हा, बरोबर. त्याचं टायमिंग एक नंबर आहे.
इव्हन शुभंकर आणि सगळे तोडीस तोड होते ऍक्टिंगच्या बाबतीत असे.
सगळं भारी आहे. इव्हन तो जो पानपट्टीवाला, त्या ह्याच्यावाला पण, काय म्हणतात त्याला, टॅक्सीवाला
छोटे छोटे कॅरेक्टर्स एकदम.
प्रॉपर केलं.
आणि प्रीमियर संपलेला आहे. आम्ही निघालो परतीच्या वाटेने घराकडे.